राजकीय विद्यापीठ अशी ओळख असलेल्या kagal तालुक्यात नवा राजकीय द्विष्ट पाहायला मिळणार असून या मतदारसंघाचे माजी आमदार sanjay ghatge भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. काल घाटगे आणि त्यांचे पुत्र गोकुळचे संचालक अंबरीश घाटगे यांच्यासोबत भाजपचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी भेट घेऊन दीर्घ चर्चा केली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केलेल्या समरजितसिंह घाटगे यांनी मुश्रीफ यांच्यासमोर मोठे आव्हान उभे केले होते. पण निवडणुकीत पुन्हा मुश्रीफ विजयी झाले. या विजयात sanjay ghatge यांची भूमिका निर्णायक ठरली होती. भविष्यात महायुती न राहता भाजप स्वतंत्र लढण्याची शक्यता गृहीत धरून sanjay ghatge यांनी या हालचाली सुरू केल्याचे समजते. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन घाटगे पितापुत्रांनी दीर्घ चर्चा केली. माजी आमदार सुरेश हाळवणकर व भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्या मध्यस्थीने ही भेट झाल्याची चर्चा आहे. यावेळी बिदरीचे संचालक रणजित पाटील उपस्थित होते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.